नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सागर डोके पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मंडळी, मी आज चाललो आहे, भावानी नवीन घर घेतले त्यासाठी मी आता पुण्याला चाललो आहे. आणि मी सकाळी नाईट शिफ्ट केली आणि पाच वाजता निघालो आहे कामावरून आणि घरी येऊन आंघोळ वगैरे केली आणि घरून येताना आपलं कामावरून येताना गाडी पण घेऊन आलो, तेव्हा तिथं बाहेर लावले आणि आता आंघोळ वगैरे केली आहे, ड्रेसिंग वगैरे मारून आता मी चाललो आहे. तर बघा, न्यू न्यू फ्लिपफ्लॉप घेतली आहे मी. कशी वाटते? भारी आहे ना?
या.
नवीन घेतले, नवीन एकदम ओजी. तर मी आता निघतोय जायला, तर चला जाऊया आपण, लेट करायला नको, बघू कसं होतंय कसं नाही. तर let's go. तर मंडळी, मी पोचलेलो आहे फायनली. इनसे मिलिये, ये है शिवम नाईक. तर मी आलोय इथं, जरा उजेडात येऊया, उजेडात. तर मी आलोय ह्यांच्याच घराच्या पूजेला, म्हणजे यांच्या म्हणजे आपल्याच आपलंच घर आहे. तर भावाने फ्लॅट घेतला आहे टू बी एच के, तर त्या फ्लॅटची पूजा आहे.
येस.
तर मी आलो आणि गाडी वगैरे एकदम व्यवस्थित अशी इथं पार्किंगमध्ये लावली भाऊनी आणि त्यांनी त्याची गाडी काढली. ती गाडी आपण आता वर लावणार आहे. आपली गाडी भावाने इकडं सेफमध्ये पार्किंग करून दिली, कारण की मी आता दुपारनंतर निघणार आहे ना. तर आता आम्ही ही गाडी वरती घेऊन चाललो आहे. आता तुम्हाला घर दाखवतो कसं आहे आतून, तर जाऊया वरती, चला.
काय तू एकटा चालला राव सागर? हम्म?
घरी आईची तब्येत बिघडली होती म्हणून मी काय एकटाच आलो आहे.
यस, मी केलं कॉल मग.
मग काय बोलली आई?
हा, काय नाही म्हणजे काय नाही म्हणलं का रिपोर्ट वगैरे आहे म्हणजे ठीक आहे, आराम करतो मग.
तर म्हणजे इथलं वातावरण जरा मला भारी वाटते बघा. तुम्ही पण बघा चारी साईडनी कसं आहे, अशी बिल्डिंग आहे. ओ my God,
काय इथं वरती सेकंड फ्लोअरला.
हे सेकंड फ्लोअर आहे बघा. इथं जरा हा इथं हे लावलंय, काय लावलंय, हार लावलाय
हा, फुलाचं.
बाया. आजूबाजूला सगळं असं निसर्गमय वातावरण, निसर्गरम्य.
निसर्गरम्य. निसर्गरम्य.
मी काय बोललो, निसर्ग
सह्या- सह्याद्रीच्या कुशीत.
सह्याद्रीच्या कुशीत आणि शिवम नाईकच्या.
नाही, नाही,
गाईज, लिफ्ट बिफ्ट बघा एकदम पद्धतशीर एकदम. ते फोन बिन दिलाय त्यांनी, इमर्जन्सीला वगैरे कॉल करायचा आहे ना.
हम्म, कोणता बॅलन्स संपला तिथं तुम्ही फोन लावू शकता.
हा का, बॅलन्स आपल्या करू शकतो कॉल. खाली चालली वाटते यार, वरती चालले सेकंड फ्लोअर.
नाही, वरती जाते. ते होतंय का?
सेकंडवर जायचं ना. भारी आहे रे लिफ्ट वगैरे एकदम.
आणि याच्यासाठी आहे रे, नाही का ते मटेरियल वगैरे वाहतो आपण.
ही सर्व्हिस लिफ्ट आहे, म्हणजे सर्व्हिस लिफ्ट म्हणजे तुम्हाला सर्व्हिस लिफ्ट मधून घेऊन आला का?
हा. हे नाही का सामान वगैरे लावतो. अरे मग ठीक आहे ना, ती वरती होती.
नाही, पण सर्व्हिस लिफ्ट मधून मला आणलाय का?
अरे ठीक आहे ना, मग चल मग उतर उतर खाली.
हा, हे असं आहे यांचं.
ते वरती एक लावा ना जरा टेप.
फिरतंय रे असं.
काय ते?
वरून एक लावून देऊ मग ते.
हा, वरती एक लावा.
काळं होतं ते सगळं, लगेच जळत जातं ते.
नमः. एतत्ते भूगिवरताम्बूलं सुवर्णपुष्पहार्ते व्यावहारिक द्रव्यदक्षिणां समर्पयामि.
सगळ्यांना ऑर्डर टाकायचं
फुलाचं द्या मला. फुलाचं फुलाचं मया
वा वा. ये आता इकडं हॅलो, डबल सिम लावून टाकू.
हा, इकडे तिकडे.
काम चालू आहे आता.
प्रसीद पाहि विश्वेषां देहि मे गृहजं सुखं प्रियवासुवे नमः स्वाहा. ओजितोजिमया वासो होमादेरजितशुभैः प्रसीद पाहि विश्वेषां देहि मे गृहजं सुखं प्रियवासुवे नमः स्वाहा. तांबूलं सुवर्णपुष्पहार्ते व्यावहारिक द्रव्य दक्षिणां समर्पयामि. घरातले जरा सगळ्यांनी बाहेर चला म्हणा.
हा.
घरातले सगळे बाहेर चला. इथे नाही का लाईटकडे? थोडे इकडे उभा राहा.
तर मंडळी मी आलोय आणि आता इथं पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर आता मी इथं निवांत बसलोय चिलमध्ये, कारण की पूजा वगैरे सगळी झाली. आता जेवणाची वाट बघतोय. आता जेवण पण झालेलं आहे, म्हणजे जेवण तयार होतंय. आता फक्त जेवायची वाट बघतोय, कारण की भाऊ गेलाय खाली सामान आणायला, तर त्याचीच वाट बघतोय. आणि जरा मी इथं हवेशीर बसलोय असं जरा. तर बाहेरचा व्ह्यू पण तुम्ही बघा कसा आहे. इथं खाली हॉटेल आहे आणि पाठीमागं वावर आहे. हा मस्त अशी हवा येते इथून. हा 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 भारी वाटतं इथं आता. आणि मी आता निघणार आहे इकडून आता जेवण वगैरे करून. तर तुम्हाला रूम टूर देतो मी, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा कशी वाटते तुम्हाला रूम. तर म्हणजे मी जेवण वगैरे केलंय आणि भाऊंनी जेवण वगैरे केलेलं आहे. भाऊ लेट जेवण करणार आहे. आणि मागासपासून आम्ही फक्त खाली वर खाली वर खाली वर, पाहुणे येतात खाली वर खाली वर, आणायला जावा सोडायला जावा. तुला काय बोलायचंय सगळं जाऊ दे, पण तुला कसं वाटतंय आता घर झाले बोलल्यावरती तुझी फिलिंग सांग ना.
काम सेकंड वाटतं.
हा आपण बाराव्या फ्लोअरवर जाऊ, बंद करू. लिफ्ट मध्ये सांगून टाक काय.
नाही लगेच प्रत्येकाचा घर झाला आनंद होतो प्रत्येकाला नाही का?
हा,
झालंय, मला पण आनंद झालाय.
पण कसं वाटतंय मनापासून तुला? एक स्वतंत्र तुझा बेडरूम पण आहे,
बेडरूम बेडरूम ओपन आहे पण मी एकटाच आहे ना.
अजून भाऊचं लग्न व्हायचंय,
हा, व्हायचंय ना अजून.
मालकीन साहेब अजून यायचे आहेत.
हक्का गाजवायला.
तर गाईज गाईज आम्ही आलो टेरेसवरती, पण इथूनच मी बघणार आहे बाहेर कसं आहे. थांब, मला बघून आहे बघा, इथं कुलूप लावले, मला बघायचं होतं. ओ वाव, तिकडचं कसं बघणार बघा काय असं दिसतंय का? मी इथून हात घातलाय. ए बाबा, पडलो असतो आता मी आता काय तिथं.
बोल ना, बोल ना. हा.
बघू कसं वाटतं. इल्ला बघा वरून, वरून येऊ बघा कसं आहे वरून. बारा माळवून. Oh my god, this is a Pimpri Chinchwad. Oh nice. कोण आले? तर हे मंडळी, तर आपण आता ह्या भाऊंचं मनोगत घेतलंय आणि या भाऊंचं मनोगत घेऊ. आता हे मोठे बंधू आणि हे छोटे बंधू आहेत. तर आता भाऊला विचारूया कसं वाटतंय, तुम्ही नवीन घर घेतलंय त्यामुळं.
आज खूप छान वाटते. स्वप्न होतं बरेच दिवसापासून, गाडीचं एक स्वप्न होतं, पहिली गाडी घेतली, आता घराचं पण स्वप्न पूर्ण झाले, पण त्यामुळं आजचा दिवस अं, छान आहे खूप.
गाडी घेतली भावाने, खूप आनंदाचा दिवस असा म्हणता येईल.
हो,
आणि आज सगळे कार्यक्रम एकदम व्यवस्थित झाले, असं काय प्रॉब्लेम नाही, एकदम सगळं एकदम व्यवस्थित झालंय. अजून काय बोलायचंय तुला? काय बोलायचंय?
अजून काय भाऊ लगेच चाललंय.
भाऊ चालला लवकरच, त्याला
थांबा
कारण की काही कारण की मंडळी मला संध्याकाळी परत
बोललो थांब तर थांबत नाहीये,
भाऊ, त्यात आधी एकटा चाललेला आहे,
कामावरती
त्यात एकटा झालेला आहे.
एकटा चाललाय भाऊ, जाऊ दे काय हरकत नाही.
काहीच काय करणार, कामावरती जायचे, त्यामुळे मी निघतोय लवकर. कारण की आता तीन पण वाजले, सकाळी मी आलो होतो दहा वाजता, त्यामुळं बाकी काय प्रॉब्लेम नाही. तर चला मग.
ठीक आहे, आल्याबद्दल अं, खूप खूप आभार भाऊचं.
धन्यवाद भाऊ.
आणि हा, तुम्हा तुम्ही जी फ्रेम फ्रेम बघितली असेल आपली महाराजांची, तर ती आपण
सदाच राहू द्या.
भाऊंकडनंच गिफ्ट आहे.
हां त्र्यंबकेश्वरचा जो कोणी व्हिडिओ बघितला असेल त्यामध्ये बघा, कारण की आपण तिथं अनबॉक्सिंग केली होती त्याच्या आधीच, त्यामुळे ही ती फ्रेम ते हे गाडीमध्येच घेऊन आले होते, ते बी त्या व्हिडिओमध्ये टाकायला पाहिजे होता. हां जाऊ दे, काय विषय नाही.
हो, येस येस.
प्रेमच्या माग त्यांच्या बहिणीचा लय मोठा हात आहे आणि तिला माहिती होतं का मी हॉ आम्ही हॉलमध्ये फ्रेम लावणार आहे.
हा ठीक आहे, भाऊला फुल सपोर्ट करा, भाऊला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तर गाईज मी मला असं वाटतं हा व्हिडिओ इथेच एंड करतो. तर चला मग आपण असंच भेटूया.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
हां असंच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मग हा व्हिडिओ इथेच एंड करूया. Bye bye. तर गाईज व्हिडिओ एंड नाही केलाय, कारण की आपले महत्त्वाचे कॅरेक्टर राहिलेले आहेत <laughs> इकडे इथं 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 व्हिडिओमध्ये. मगाशी हे हा आणि तो दादा होता, तर त्या दोघांची ही सिस्टर आहे. तर ताईला विचारायचं राहिलं होतं, मग आता फोटो द्यायचे होते, त्यामुळे मी परत रिटर्न आलो होतो, कारण की माझ्या फोनमध्ये फोटो काढले होते. तर आपण ताईला पण विचारूया कसं वाटतंय घर घेतल्याबद्दल.
खूप छान वाटतंय, खूप इमोशनल मुमेंट आहे आणि Everything is worth it. बाकी तर काय, स्पीचलेस.
तू तू का चेहरा लपवतोय?
<laughs>
मी काय आता माझं झालं का इंटरव्ह्यू आता?
तू तुला काय वाटतं परत तू परत एकदा सांग मग अजून.
कसं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा मोठा टर्निंग पॉईंट असावा. प्रत्येकाला वाटतं आपलं घर व्हावा, गाडी गाडी व्हावा असावी स्वतःची.
भाऊ गाईज, जास्त काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. आपला भाऊ भावनिक झालाय थोडा, रडतोय आता तो. दाखव तुला,
नाही.
तो ढसा ढसा रडतोय.
दाखव तुम्हाला तुम्हाला दाखव. र- भावाला आता जरा जास्त अनावर झाले अश्रू, भाऊच्या डोळ्यात अ,
आनंदाश्रू, आनंदाश्रू.
हॅलो
प- प- पाणी आले.
हॅलो, हा मामी.
चालते मग, जाऊ दीदी.
हो हो.
Bye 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 bye.
बरं बरं, आणतो ना.
चल भेटूया आपण पुन्हा
Bye bye.
हां,
एकदा.
कष्ट करत राहा.
ठीक आहे.
Success is all yours.
मेहनत करा. हां, चला तर मग गाईज, भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. जय Maharashtra, जय महाराष्ट्र.
Bye bye. Ram Ram. जय महाराष्ट्र.
जय शिवराय.